महाराष्ट्राच्या साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असलेल्या श्री रेणुकादेवी मंदिरात सव्वीस सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजताच्या सुमारास महाराष्ट्राची कुलस्वामिनी असलेल्या रेणुकेच्या गाभाऱ्यात घटस्थापना संपन्न झाली. यावेळी संस्थानचे अध्यक्ष तथा जिल्हा न्यायाधीश शशिकांत बांगर, सचिव तथा सहाय्यक जिल्हाधिकारी कीर्तिकिरण पुजार, कोषाध्यक्ष तथा तहसीलदार किशोर यादव यांच्यासह विश्वस्त मंडळी उपस्थित होती. पूजाविधीचे पौरोहित्य पुजारी भवानीदास भोपी व शुभम भोपी यांनी केले. घटस्थापनेच्या दिवशी स्त्री शक्तीच्या पूजेचे विशेष महत्त्व असल्याने अध्यक्ष तथा जिल्हा न्यायाधीश शशिकांत बांगर यांनी सपत्नीक कुमारिका पूजन केले. घटस्थापनेप्रसंगी संकल्प सोडताना राष्ट्राच्या सुरक्षिततेसाठी अहोरात्र आपल्या सुरक्षेची जबाबदारी चोखपणे पार पाडणाऱ्या सैनिकांना आरोग्यशक्ती प्रदान कर, बळीराजाला व रेणुका भक्तांना समृद्ध कर, त्यांच्या भोवती रेणुका कवच राहू दे असे अध्यक्षांनी साकडे घातले.
माता श्री रेणुका देवीच्या प्रतिष्ठापनेच्या सर्व घटस्थापना पूजा केलेली आहे आणि आई भवानीच्या चरणी आम्ही सर्व भाविकांच्या वतीने, त्यांचे प्रतिनिधी म्हणून आज सर्व मांगल्यांची कामना केलेली आणि आईने सर्व भक्तांची, भाविकांची आणि या देशातल्या, राष्ट्रातल्या सर्व नागरिकांचे दुःख दारिद्र्य दूर करावी, त्यांच्या कल्याणाचं आशीर्वाद द्यावा, अशीच आम्ही मनोभावे मागणी केली.
छबिना काढून परिसर देवता पूजन झाले. त्यानंतर मातेला नैवेद्य अर्पण करण्यात आला.
बावीसच्या निमित्ताने सर्व रेणुका माताची सर्व भाविकांना मी शुभेच्छा देतो, अभिनंदन व्यक्त करतो. आणि आज शारदीय नवरात्राची पहिल्या दिवशी घटस्थापना इथे माहूरगडावर देवीची परिसरात आणि सन्निधीला झालेली आहे आणि आज कुमारिकेचे पूजन पण झालेली आहे. आता रेणुका माता दुर्गादेवी आपल्या शक्तीचे स्वरूप आहे आणि वुमन एम्पॉवरमेंटची एक प्रतिनिधी आहे आणि त्याचे सिम्बल आहे आणि त्याचे एक सौभाग्य आणि कुमारिका पूजाची संधी मिळाली आहे. आणि एक जसं अध्यक्ष महोदयांनी सांगितले की सर्व नागरिकांना, नागरिकांचे प्रतिनिधी म्हणून, सर्व भाविकांचे प्रतिनिधी म्हणून देवीची कुमारिकेच्या पूजाची संधी मिळाली आहे, त्याच्याबद्दल मी आभार आहे.
आपण आपल्या पत्नीची पूजा केलेली आहे या निमित्ताने, त्याबद्दल काय?
जसं गुरुजींनी सांगितलं होतं आहे की ते मी माझ्या पत्नीची पूजा केली नाही, ते ते पत्नी ते देवीचे स्वरूप म्हणून आणि एक प्रतिनिधी म्हणून देवीचे स्वरूप म्हणून त्यांची पूजा केलेली आहे आणि त्याच्याबद्दल त्याची जी संधी मिळाली आहे मी मा-, माझ्या मला सौभाग्य मी गृहीत धरतो.
संजय घोगरे, विदर्भ न्यूज, माहूर.